नमस्कार मित्रांनो, मी उमेश जाजू हिंद न्यूजमध्ये आपलं स्वागत करतो. आपण मागं जसं सांगितलं की येणाऱ्या 2024 लोकसभा निवडणूक आहे, त्याच्यामुळे यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघात आपण फिरणार आहे, प्रत्येक ठिकाणी आपण जाणार आहे. सामान्य नागरिक असो, कार्यकर्ते असो, उमेदवार असो, यांची आपण प्रतिक्रिया घेणार आहे की त्यांचं येणाऱ्या काळात काय ध्येय आहे, त्यांचे काय वादे आहेत, ते काय जनतेला सांगू इच्छितात. त्याचबद्दल आपण आज डिग्रस शहरात आलेलो आहे. आपल्यासोबत आहे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे कार्यकर्ते आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्यासोबत संवाद साधू, त्यांचं काय म्हणणं आहे सगळं हे त्यांच्याकडून जाणून घेऊ. तर नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
आपलं नाव?
यादव पवार, शिवसेना तालुका प्रमुख.
अच्छा, आपण शिवसेना तालुका प्रमुख आहेत उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून, संजय भाऊ देशमुख. तर माझा एक प्रश्न आहे की येणाऱ्या निवडणूक जी आहे 2024ची, जसं आता संजय भाऊ आपण राहणार आहे आणि मागील 25 वर्षापासून खासदार ही भावनाताई गवळी आहे, तर संजय देशमुख आणि भावना गवळी याच्यामध्ये चुरस पाहायला मिळेल का आपल्याला?
नाही नाही नाही, वन साईड निवडणूक होईल आणि संजय भाऊ देशमुख हे फार मोठ्या फरकाने निवडून येईल.
बरं, एक विरोधकांचं एक संजय भाईवर आरोप सुद्धा आहे संजय देशमुख की ते वारंवार पक्ष बदलतात. आधी काँग्रेसला होते, त्याच्यानंतर भाजपमध्ये गेले आणि आता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटात आले, तर त्यामुळे त्यांच्यावर राजकीय कुठेतरी परिणाम होऊ शकतो.
पहिले बदलले ते ठीक आहे, पण आज रोजी आदरणीय शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब संकटात असताना त्यांनी पक्षप्रवेश घेतला, संकटात साथ दिली, म्हणून सर्व शिवसैनिक ताकदीनं संजय भाऊ देशमुख यांचा प्रचार करेल आणि फार मोठ्या फरकाने निवडून आणण्यासाठी प्रयत्न करेल.
बरं, संजय भाऊ राठोड आणि संजय भाऊ देशमुख यांच्यात जर चुरस झाली तर काय?
नाही, तरी बी निवडणूक वन साईड होईल, कारण की या मतदारसंघातील जनतेच्या मनातला खासदार आधीच ठरवलेला आहे, ते आहे संजय भाऊ देशमुख. प्रतिस्पर्धी कोण राहील हे आम्ही सांगू शकत नाही. कोणी असला तरी जनतेच्या मनातला खासदार म्हणून लोकांना ठरवलेला आहे की संजय भाऊ देशमुख हे खासदार 100% होईल.
बरं, जसं संजय भाऊ देशमुखना आता जसं उद्धव ठाकरे साहेबांची सभा झाली होती पुसदला, तर त्याच्यात एक मुद्दा गाजला होता की संजय राठोड यांनी बंजारा समाजाला जी दिलेली जमीन आहे ती त्यांनी खाल्ली, तर त्याच्याबद्दल काय म्हणता?
नाही, ते बरोबर आहे ना. ज्या संस्थेला जागा दिली होती ती जागा स्वतःच्या ट्रस्टवर नावे करून हडप केली जागा, स्पष्ट आरोप आहे आमचा.
आणि जे इलेक्ट्रॉनिक बॉन्डचा जो मुद्दा निघाला, सगळ्यात आता नवीन लेटेस्ट मुद्दा आहे, त्याच्यात भारतीय जनता पक्ष हा सगळ्यात मोठा पक्ष ठरला, तसं उद्धव साहेबांनी सुद्धा तिथं येऊन सांगितलं होतं, त्याबद्दल आपण काय म्हणता?
भारतीय जनता पार्टी हे ऑनलाईन भ्रष्टाचारात एक नंबरवर आहे. त्यातला हा प्रकार आहे. त्यांचे भ्रष्टाचार फक्त हे बाहेर निघाले नाही, पण खूप फार मोठे भ्रष्टाचार त्यांनी केलेले.
बरं, माझा एक प्रश्न आहे की 2019च्या निवडणुकीला शिवसेना आणि भाजप हे युतीमध्येच लढले होते, तर त्यावेळेस आणि 2014 जसं आता म्हणत आहे की भ्रष्टाचार करत आहे भाजप, भ्रष्टाचारी आहे, तर त्यावेळेस हे नव्हतं माहित की भाजप भ्रष्टाचारी आहे आणि आपण त्याच्यासोबत आहोत.
हो. नाही, त्यावेळेस भ्रष्टाचार म्हणजे हा विषय नव्हता. ज्या वेळेसपासून शिवसेना वेगळी झालेली आहे, शिवसेना त्यांना सोडली तेव्हापासून त्यांच्या भ्रष्टाचारची मालिका सुरू झाली. त्याआधी आधीचा पक्ष वेगळा होता, कारण की जे जुने भाजपचे लोक आहे आज रोजी नाहीच आहे ना, सगळे भ्रष्टाचारी बाहेरून घेतलेले आहे त्यांनी, काँग्रेसकडून, राष्ट्रवादीकडून. तर हे बाहेरचे लोक तेच भ्रष्टाचारी ते घ्या लागले आणि वॉशिंग मशीन आहे म्हणते त्यांच्याजवळ, त्यातली धुवून ते चेहरे द्या लागले लोकांसमोर.
जसं एक नागरिकांचा प्रश्न होता, जसं आम्ही फिरत आहे तर एक नागरिकांचा प्रश्न होता की बा जोपर्यंत सोबत आहे तोपर्यंत चांगला आहे आणि विरोधात गेली की लगेच भ्रष्टाचारी.
नाही नाही नाही, सामान्य जनतेला सुद्धा माहित आहे पूर्वीची भाजप कशी होती आणि आजची भाजप कशी आहे. एकही जुना भाजपचा कार्यकर्ता त्या पक्षात राहिलेला नाही. सर्व जुने भाजपचे लोक आदरणीय उद्धव साहेबासोबत जुळत आहे आणि उद्धव साहेबाचं प्रामाणिकपणे काम सुरू आहे. 2.5 वर्ष मुख्यमंत्री असताना त्यांनी कोविड काळात केलेले काम आहे, हे सर्व श्रुत आहे. पारदर्शक काम आहे उद्धव साहेबाचे आणि पारदर्शकची भाषा ते करत आहे.
बरं, आता जसं उद्धव बाळासाहेब ठाकरे जी शिवसेना आहे ती काँग्रेस आणि राष्ट्रवादी यांच्यासोबत महायुतीमध्ये आहे, तर लोकांचं आधी सुद्धा होतं की 70 वर्ष काँग्रेसनं लुटून खाल्लं आणि काँग्रेस सुद्धा भ्रष्टाचारी आहे, मग त्याच्यासोबत शिवसेना का?
नाही, उद्धव साहेबाचं एकच धोरण आहे की आज रोजी काँग्रेस तर होती, पण काँग्रेसनं कामं केले तो म्हणून ते इथपर्यंत आली ना. पण यांनी जे केलं हे 10 वर्षातच एवढा भ्रष्टाचार, त्यांचा रेकॉर्ड तोडून टाकला ना काँग्रेसवाल्याचा. काँग्रेसवाल्यानं पहिले भ्रष्टाचार केले असेल म्हणून जनतेनं घरी बसवलं. आज हे करत आहे, आता या 24 मध्ये रिझल्ट लगेच लागते, त्यांना पण घरी बसावं लागते.
आता अजून एक प्रश्न आहे माझा की जसं मधात तोडातोडीचं जसं राजकारण झालं, जसं याबद्दल काय म्हणता?
नाही, हे तर चुकीचंच आहे. आता मोदी, आदरणीय मोदी साहेबांना त्यांचा पराभव दिसत आहे म्हणून त्यांचा कोरम पूर्ण होत नाही आहे की बा यांना सोबत घ्यावं की त्यांना सोबत, ते केव्हा निवडून येईल सीट, ते सर्व सर्वे करून आता राज ठाकरेच्या मागे लागले तरी त्याचं सीटा येत नाही आहे सर्वेनुसार, म्हणून हे सारं चालू आहे.
बरं, आपल्याला वाटते का बीजेपी ही ईडी आणि सीबीआय यांची धमकी देत आहे?
बरोबर आहे ना. आज रोजी सर्व यंत्रणा त्यांनी काय, मी तर म्हणेल सुप्रीम कोर्ट सुद्धा हस्तक्षेप करतात.
मग सर्व यंत्रणा कामी लावून.
म्हणजे सरकार सुप्रीम कोर्टाच्या कामात सुद्धा हस्तक्षेप करत आहे.
हो ना, बिलकुल ना. सुप्रीम कोर्ट, निवडणूक आयोग, ED, CBI सर्व यंत्रणाचा वापर करून आज रोजी सामान्य जनतेवर प्रेशर आणून ते पक्षात प्रवेश घेत आहे वेगवेगळ्या लोकांचे. त्याच्यामुळे लोक त्रस्त झालेले आहे. त्यांना धडा शिकवण्यासाठी लोक सज्ज झालेले आहे. हे 24ची निवडणूक आहे आता.
आणि दुसरा एक प्रश्न आहे की सध्या महागाई, बेरोजगारी, शेतकरी त्रस्त आहे, हे कुठेतरी मुद्दे आता ज्वलंत झालेले आहेत, तर याबद्दल काय म्हणता? याबद्दल आपलं आणि संजूभाऊ देशमुख जर निवडून आले तर याबद्दल त्यांचं समोरचं पाऊल काय राहील?
नाही, बिलकुल संजय भाऊ देशमुख हे शेतकऱ्यासाठी निश्चितपणे योग्य काम करेल अशी आम्हाला पण अपेक्षा आहे आणि शेतकऱ्यांना विश्वास आहे त्यांच्यावर की नाही आता हे सगळं बस, आता काहीतरी शेतकऱ्यासाठी, सुशिक्षित बेरोजगारासाठी, महिलांसाठी, सर्व समाजातील सर्व घटकासाठी काम करण्यासाठी एकमेव आता सध्या या मतदारसंघात उमेदवार आहे, तो आहे संजय भाऊ देशमुख.
आणि अजून एक प्रश्न आहे की जसं बीजेपीचा नारा आहे अबकी बार 400 पार, याबद्दल काय म्हणता?
आम्ही अबकी बार मोदी तडीपार म्हणून तडीपार करेल जनता त्यांना. आदरणीय उद्धव साहेबाबद्दल असलेली प्रचंड प्रकारे म्हणजे सहानुभूती आणि संजय भाऊ देशमुखच्या स्थानिक लेवलले जनसंपर्क दांडगा आहे. मतदारसंघ पूर्ण त्यांचा निवडणुकीच्या आधीच ते मतदारसंघात संपर्कात आहे, म्हणून आम्हाला तर निश्चित वाटते की संजय भाऊ देशमुख यांचा विजय एकदम 2 लाखाच्या वर येईल.
बरं, आज एक जनतेचा प्रश्न होता. मधात जेव्हा 2019 निवडणूक झाली लोकसभेची, त्याच्यानंतर उद्धव साहेबांनी काँग्रेस सोबत मिळून सरकार स्थापन केलं, तर कुठंतरी नागरिकांचं होतं की बाई ज्या काँग्रेसनं भ्रष्टाचार केलं त्यासोबतच तुम्ही गेले, तर त्याच्यामुळे कुठंतरी नाराजी व्यक्त होत होती लोकांमध्ये, तर त्याच्याबद्दल काय म्हणता?
लोकांमध्ये नाराजी वगैरे काही नाही. एक अमित शहानं जो बंद खोलीत आदरणीय उद्धव साहेबासोबत जे दोघांच्या बैठकीत जे घडलेलं होतं की अडीच अडीच वर्षाचं मुख्यमंत्रीपद, ते त्यांनी खोटं ठरवलं की बा आम्ही असं बोललोच नाही बा, म्हणून हे त्यांना धडा शिकवण्यासाठी उद्धव साहेबांनी मुख्यमंत्री शिवसेनेचा करून दाखवला त्यांनी.
बरं, आधी जसं मोदी साहेबांची सभा झाली होती, त्याच्यामध्ये त्यांनी म्हणले होते की त्यांनी अजित पवार यांच्यावर आरोप लावले होते की 70,000 कोटीचा भ्रष्टाचारी आहे आणि 4 दिवसानंतर त्यांना सोबत घेऊन त्यांना अर्थमंत्री बनवण्यात येतं आणि उपमुख्यमंत्री पद देण्यात येतं, याच्याबद्दल काय म्हणता?
हे तर तुम्ही आता हे तर आता पत्रकारांनाच विचारायला पाहिजे. <laughs> साऱ्या जनतेला माहित आहे की 4 दिवसापूर्वी मोदी साहेब भर सभेत आपल्या अजित पवारवर आरोप करतात 70,000 कोटीचा आणि चौथ्या दिवशी त्यांचा शपथविधी होतो. हे आश्चर्यकारकच आहे. आता लोकसभा निवडणूक महाविकास आघाडी एकत्रितपणे लढेल आणि 45 जागेच्या वरी निवडून येऊ शकते महाविकास.